नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी मार्केट स्टाईल कुरकुरीत गोबी मंचुरियन. बऱ्याचशा जणीचे मंचुरियन करताना काय होतं की घशामध्ये दाटल्यासारखे होतात किंवा तेलकट होतात. तर आज आपण कमी तेलकट गोबी मंचुरियन कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खास टिप्स आणि ट्रिक्स सकट. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण आणि टिप फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा गोबी मंचुरियन हे एकदम क्रिस्पी होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. गोबी मंचुरियन बनवण्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आपल्याला फ्रेशच कोबीचा गड्डा वापरायचा आहे. तर आता आपल्याला हा गोबीचा गड्डा मधोमध कट करून घ्यायचा आहे. उभाच कट करून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीनं, आडवा नाही कट करायचा. म्हणजे उभा कट केल्यामुळे आपल्याला व्यवस्थित हा कोबी किसता येईल. तर अशा पद्धतीनं उभा इथं मी कट करून घेतलेला आहे. आपल्याला मागचा देठाचा भाग तसाच ठेवायचा आहे आणि आणखीन अर्ध्या कोबीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीनं. तर इथं आपला सगळा कोबी हा कट करून झालेला आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे आपल्याला आणि किसणी घ्यायची आहे. आपल्याला कोबी हा किसून घ्यायचा आहे. तर किसणी घेताना आपल्याला मोठ्या वेजाचीच किसणी घ्यायची आहे अशा पद्धतीची. ही आपली पहिली टिप आहे. आणि कोबी किसत असताना आपल्याला उभा नाही किसायचा, तर आपल्याला अशा पद्धतीने आडवा किसून घ्यायचा आहे. म्हणजे आपला कोबी हा व्यवस्थित खिसला जाईल, पाणी जास्त सुटलं जाणार नाही कोबीला. आणि सगळा कोबी आपल्याला अशाच पद्धतीनं खिसून घ्यायचा आहे. तर इथं आपला सगळा कोबी आता किसून झालेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीचा कोबी हा किसलेला पाहिजे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. आता याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर इथे व्यवस्थित आपला हा कोबी किसून झालेला आहे. यानंतर आता आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे ते. तर इथं मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक चिरलेली. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा काळे मिरे पावडर घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथं अद्रक आणि लसूण याची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. त्यानंतर एक चमचा मीठ घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेत. त्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घ्यायचा आहे आपल्याला आणि एक चमचा सोया सॉस घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला पाव चमचा खाण्याचा रंग घ्यायचा आहे. तर इथं आपला कोबी हा मस्त किसून तयार झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे अगोदर. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे. एक चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकायची, अर्धा चमचा काळे मिरे पावडर आहे ती टाकायची. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर पाव चमचा खाण्याचा रंग घेतलेला आहे तो टाकायचा आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे एक ते दोन. त्यानंतर चवीनुसार कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर इथं बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो टाकायचा आहे. तुमच्याकडे जर कांद्याची पात अवेलेबल असेल तर तुम्ही ती टाकली तरीसुद्धा खूप चांगलंच आहे. त्यानंतर इथं एक चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर एक चमचा सॉसचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरीसुद्धा चालेल.
सोया सॉस.
आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. जर जास्त मिक्स करून घेतलं तर त्याला जास्त पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हलक्या हातानेच हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
ते
इथं आपलं सगळं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला पाणी चांगलं सुटलंय. आपल्याला इतर पाणी घालण्याची याच्यामध्ये आवश्यकता नाही, जेवढं आहे तेवढ्यामध्येच आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला इथं मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. नंतर आपण जर गरज लागली तर थोडासा आणखी वाढवू शकतो. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मैदासुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर इथं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आपल्याला आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित ह्याला हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. ही आपली दुसरी टीप आहे. जर आपण जास्त कणिक मळल्यासारखं जर रगडलं तर त्याला जास्त पाणी सुटू शकतं आणि आपले मंचुरियन ही व्यवस्थित असे कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे हलक्या हातानेच आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बरोबर अर्धा कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आपल्याला लागलेला आहे.
तर इथे
आपलं मंचुरियन बनवण्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. हे कसं ओळखायचं तर आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो ना तसं ह्याला सोडून बघायचं. तर इथं बघा आपले व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. आपण भजी ज्या पद्धतीने सोडतो तसं व्यवस्थित इथं पीठ तयार झालेलं आहे. आपली दुसरी टीप, आपलं पीठ तयार झाल्यानंतर लगेचच आपल्याला मंचुरियन हे तळण्यासाठी घ्यायचे. तर इथं मी अगोदरच तेल तापत ठेवलेलं होतं. आपल्याला मंचुरियन सोडत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. बघा इथं आपलं व्यवस्थित तेलसुद्धा तापलं गेलंय, तेलाला बुडबुडे आलेले आहेत आणि आपल्याला मंचुरियन आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे. लक्षात ठेवायचे मंचुरियन सोडत असताना गॅसची फ्लेम एकदम लहान ठेवायची आहे आपल्याला. तर इथं आपले सगळे मंचुरियन हे तेलामध्ये सोडून झालेले आहेत. आपल्याला मंचुरियन तेलामध्ये सोडल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची एक मिनिटभर आणि एक मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम गॅसची फ्लेम ठेवल्यानंतर आपल्याला एक तीन ते चार मिनिटं हे मंचुरियन तेलामध्ये तळून घ्यायचे.
आता इथं
तर तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपले मंचुरियनला रंग हा ब्राऊन रंग आलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही.
आणि तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर आपल्याला एक मिनिटं हाय फ्लेमवरती हे मंचुरियन तळून घ्यायचेत. म्हणजे हाय फ्लेमवर तळल्यामुळं मंचुरियन जे आहेत ते एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तर इथं बघू शकता तुम्ही आपला रंगसुद्धा आपल्या मंचुरियनला भारी आलेला आहे. आता हे मंचुरियन आपले तळले गेलेत. आता याला काढून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने तेल व्यवस्थित निथळवून घ्यायचे.
तर आपले मंचुरियन
इथं तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत. तुम्ही आवाज बघू शकता याचा. आता एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया आपण. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मंचुरियन हे तळून घ्यायचेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. तर इथं आता आपली दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे.
ते.
तर एकदम कुरकुरीत झालेले आहेत आपले मंचुरियन हे, तुम्ही आवाज बघू शकता. तर आपले कुरकुरीत असे gobi manchurian तयार झालेले आहेत. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया.